पालकमंत्री ते आम्ही त्यांच्या पालकत्वाखाली आता मग अशी मी मला म्हटलं शेजारी, बसा, शेजारी हाँगा। मी हात पुढे करतोय तर तुम्ही घे ना म्हटलं आमची मिठी मारायची तयारी म्हटलं आता तुम्ही चालते गाणे बोलावलं बैठकीला बोलवलं गेलं पण तुम्ही काय त्यामुळे थोडी नाराजी काल व्यक्त केली नाही असं नाही मला त्यांनी थेट मला कधी येत नाही असं होत नाही ते वाया वाया निरोप आल्यामुळे जरा घोटाळा झाला या जिल्हा परिषदेला आता तुम्ही एकत्र असणार का आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आता पुढचे विषय पुढे आता त्याच्यावर कधी चर्चा होणार सांगायचं सांगताय तुम्ही कधी आम्ही आपलं बघत बसलोय त्यांनी सांगायचं बाज़े बाज़े ते पण दोन वेळा आम्ही पुढे घेऊन पुढे आलेलो पण आता पक्ष भाजप भाजप पुढे येणार का अमित जी मोठे आहेत पक्ष आमचा मोठा जरी आकडेना असला तरी ते मोठे आहेत त्यांनी सर्व मोठ्याने समवून घेतलं पाहिजे मोठे जनता असं त्यांनी पाहिजे मोठे जनता दोन वेळा बैठकीसाठी नाही नाही असं यार दरदारे वातावरून नीट नव्हतं तर आता नीट आले